आम्हाला जे करता आलं, जलयुक्त शिवार करता आली आणि प्रत्येक ठिकाणी नदी जोडच्या माध्यमातून वेगवेगळ्या ठिकाणी जे जे प्रकल्प आम्हाला करता येतील ते सर्व करून प्रत्येक महाराष्ट्रातील माणूस, मग तो शेतकरी असेल, कष्टकरी असेल, प्रत्येकाच्या जीवनामध्ये एक आनंद निर्माण करणं हे काम आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी करतात. या देशामध्ये तुम्हाला माहीत आहे, करोनाच्या काळामध्ये ज्या ताकदीने तुम्ही आम्ही सर्वजण आज जो श्वास घेतोय, आपल्याला मोफत लस त्यावेळच्या काळामध्ये आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी दिली. हे आपण सर्वांनी विसरता कामा नये. अहो, या विरोधकांना पण आठवण करून द्या. हो, त्यांना सुद्धा ती लस ही आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी दिली. म्हणून कितीही तुमच्याकडे पैसे असले, पण आज जे जिवंत आहात ना, ते फक्त ना फक्त नरेंद्र मोदींमुळे आहात. लक्षात ठेवा. कोणावर टीका करावी हे ठरवलं तर पाहिजे. माझी आपणा सर्व अंबडवासियांना, मला वैजापूरला सभेला जायचंय, उशीर झालाय. मी आपणा सर्वांना विनम्रपणे फक्त एवढीच विनंती करायला आलो आहे, आपण सर्व 2 तारखेला होणाऱ्या निवडणुकीमध्ये, ही निवडणूक तुम्हाला एक गोष्ट लक्षात ठेवून या निवडणुकीमध्ये मतदान करायचं आहे. आपल्या पुढच्या पिढीचं भविष्य उज्ज्वल जर करायचं असेल तर तुम्हाला आम्हाला सर्वांना कमळाचं बटन, कमळाचं बटन वरती आणि खाली दोन्ही ठिकाणी, ज्या ज्या ठिकाणी कमळ दिसेल, नगराध्यक्षासाठी कमळ आणि नगरसेवकांसाठी सुद्धा कमळ, या बटनावरती आपण सर्वांनी मतदान करून विक्रमी मतांनी अंबड ही असणारी पूर्णच्या पूर्ण सार्वत्रिक निवडणूक, ही निवडणूक ही भारतीय जनता पार्टीच्या ताब्यामध्ये ही पूर्णच्या पूर्ण नगरपालिका द्या. मी तुम्हाला पुन्हा एकदा ही विनंतीच करायला आलो आहे. आपण सर्वजण करणार ना? किती जण करणार? घराघरात जाऊन सांगा, 51 टक्क्याची लढाई आपल्याला जिंकायची आहे. भारतीय जनता पार्टीचा. धन्यवाद.